Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्रे परिसरात रानटी डुकरांचा धुमाकूळ, 5 एकरातील उसाचा फडशा, वन विभागाने डुकरांचा बंदोबस्त करण्याची मागणी. पन्हाळा तालुक्यातील उत्रे येथील डोंगर परिसरात 10 ते 12 रानडुकरांच्या कळपाने धुमाकूळ घातला असून डुकरांनी हातातोंडाशी आलेला ऊस फस्त केला आहे. सुमारे 5 एकरातील ऊसाचे डुकरांच्या कळपाने नुकसान केले असून नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी, तसेच वन विभागाने या रानटी डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पन्हाळा गडाच्या पायथ्याशी उत्रे निकमवाडी दरम्यान डोंगर परिसरातील वांजुळवडा माळरान दरा नावाच्या शेतात गेल्या काही दिवसांपासून 10 ते 12 रानडुकरांचा कळपाचा वावर आहे. हा कळप रात्रीच्या वेळी या परिसरात ऊस फस्त करत आहेत. डुकरे ऊस निम्म्यातून चघळून खातात. या ठिकाणी डुकरांनी धुडगूस घातल्यामुळे सुमारे 5 एकर क्षेत्रातील 10 ते 12 शेतकऱ्यांच्या ऊसाचे नुकसान झाले असून त्यांना आर्थिक फटका बसला आहे. बळीराम पाटील, विठ्ठल पाटील, अर्जुन मगर, संजय पाटील, नामदेव पाटील, दगडू मगर, विलास चौगुले, दादासाहेब पाटील, प्रधान पाटील आदी शेतकऱ्यांच्या सुमारे 5 एकर ऊस शेतीचे नुकसान झाले आहे. तरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची त्वरित पाहणी करून पंचनामा करावा व नुकसान भरपाई द्यावी, तसेच या डुकरांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.